तर मल कॉटनचं सुद्धा ह्यूज कलेक्शन आम्ही आणलेलं आहे.
तर गणेश उत्सवाचा विषय निघाला, आत्ता एक कस्टमर होता, त्यांनी हे गौरीच्या बाळांसाठी घेतले.
आपण काजू कतली खातो तोच सेम, पण आम्ही मोदक फॉर्म मध्ये केलाय.
असं आमच्याकडे प्रीमियम डोला सिल्कमध्ये आहे with pure Banarasi dupatta.
So lotus is all about prosperity. आपण दरवाजाच्या बाहेर सुंदर असं लावू शकतो.
नाही छोट्या वाटतात तुम्हाला, पण घड्याळ लावून एक तास अगरबत्ती जळते.
दरवाजासाठी तोरण बनवलेलं आहे.
हे तोरण.
त्याच्यामध्येच आपण हे असं मोठं पण एक कमळ बनवलेलं आहे, त्याला तुम्हाला असं वेलक्रो पण दिलेलं आहे.
14,000 पर्यंतची रेंजची साडी आहे.
खूप सुंदर आहे, खूप सुंदर
कलेक्शन आहे.
आहेत हँड पेंटेड.
ही कितीला आहे टोट बॅग मॅम?
1100ला आहे.
1100.
न्यू लॉन्च आहे मंदिर झरोका.
हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण आहे ना वाशीला आलेलो आहे. वाशीला चंदन बँक्वेट हॉल इथे आहे ना गणपती स्पेशल ghe bharari प्रदर्शन सुरू झालेलं आहे आणि हे गणपती स्पेशल प्रदर्शन आहे ना 22, 23, 24 ऑगस्ट असं 3 दिवसासाठी भरवण्यात आलेलं आहे आणि याची वेळ आहे सकाळी 11 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत. vashi स्टेशनवरून आहे ना 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे ना इकडे हा चंदन बँक्वेट हॉल आहे आणि या चंदन बँक्वेट हॉलमध्ये आहे ना आपल्याला फर्स्ट फ्लोअरला आहे ना हे exhibition भरवण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता 22, 23, 24 ऑगस्ट. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला या व्हिडिओमध्ये काय काय बघायला मिळतंय ते. गणेशोत्सव स्पेशल या प्रदर्शनामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे ते. आणि काही असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा.
अरे बाकी टाळ्या पण येऊ दे जोरात.
तर चंदन बँक्वेटमध्ये ना फर्स्ट फ्लोअरला आल्याच्या नंतर आहे ना तुम्ही बघू शकता इकडे हा असा AC हॉलमध्ये हे exhibition भरवण्यात आलेलं आहे. आता आतमध्ये आल्याच्या नंतर आहे ना आता आपण या पहिल्याच साड्यांच्या स्टॉलवरती आलो आहे. गौरी गणपतीचे सण सुरू होत आहेत, तर त्याच्यासाठी मॅडम काय नवीन कलेक्शन आणलं आहे आपण आज?
हाय, नमस्कार, मी प्राजक्ता आणि ब्रँडचं नाव आहे अपरा. तर ह्यावेळी आम्ही छान असं बनारसी टिश्यूचं कलेक्शन घेऊन आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता की व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळतील यावेळी, जे की आता फेस्टिव्हिटीज आपल्या छान सुरू होत आहेत त्याच्यासाठी परफेक्ट असं आहे. तुम्ही कॉम्बो पण करू शकता. पहिल्यांदाच आम्ही टेलर मेड प्रॉपर ब्लाउजेस आणलेले आहे, जसं की तुम्ही बघू शकता मी घातलेलं पण एक आहे. त्यानंतर पैठणीचं गौरी गणपतीसाठी छान असं जाईल असं पैठणी कलेक्शन सुद्धा आम्ही आणलेलं आहे.
खूप सुंदर कलर पण खूप सुंदर आहे.
येस, सो ह्यामध्ये सुद्धा व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळतील. सोबतच जर बऱ्याचदा असं असतं की हलक्या साड्या नेसायच्या असतात, तर मल कॉटनचं सुद्धा ह्यूज कलेक्शन आम्ही आणलेलं आहे.
हां, हे पूर्ण हँड पेंटेडमध्ये आहेत ना?
येस, हँड पेंटेड वर्क, तुम्हाला जशी आवडेल तशी साडी यावेळी तुम्हाला मिळू शकते.
खूप सुंदर आहेत.
सो टिश्यूच्या ज्या साड्या आहेत त्या साधारण 2100 ते 2500च्या रेंजमध्ये आहेत. मल कॉटनच्या ज्या साड्या आहेत ते 1200 ते 1500च्या रेंजमध्ये आहेत. आणि ब्लाउजेस जे स्टार्टिंग प्राईस आहे आमची 750 रुपये. It is up to 1500 rupees. Thank you. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9773684615 आणि आत्ता स्टॉल नंबर आहे 4. तर नक्की या, व्हिजिट करा.
त्यानंतर आहे ना आता आपण या स्टॉलवरती आलोय. तर नमस्कार मॅडम, काय काय कलेक्शन आहे आपल्याकडे?
नमस्कार. माझ्याकडे क्लचेसचं कलेक्शन आहे, पार्टीवेअर आहे, प्रिंटेडमध्ये, ब्रॉकेट खाण्यामध्ये आहे, सुटकेस स्टाईलच्या क्लचेस आहेत.
आणि एकदम युनिक क्लचेस आहेत आपल्याकडे.
हां, हे आपल्या ब्रॉकेटमधल्या रेग्युलर साईजमधल्या आहेत ह्या.
हां, ह्यांची काय प्राईस आहे मॅम?
800च्या आहेत त्या.
800 रुपीज. अच्छा, आणि हे खणाचे आहेत का?
खण आहे ते 1000पासून सुरू आहे.
अच्छा, हे बघा खणामध्ये 1000पासून. आणि ह्यावाल्या ज्या बॉक्समध्ये आहेत त्या 1400 रुपीज.
ह्या 1400 आहेत. हां, त्याला लाँग स्लिंग बेल्ट पण येईल.
हां, आणि या कस्टमाइज पण होतात ना मॅडम आपल्याकडे?
हां, आम्ही असं कस्टमाइज करतो. तुमचा फोटो, असं नाव वगैरे, कोणाला तुम्हाला गिफ्ट करायचं आहे ॲनिव्हर्सरी वगैरे, त्यांचा कपलचा फोटो पण आपण करून देऊ शकतो, तुम्हाला हवं तसं कस्टमाइज करून.
खूप सुंदर, खूप सुंदर. आणि हे मॅम या प्रिंटेडमध्ये आहेत ना पूर्ण?
ह्या प्रिंटेडमध्ये आहेत, हँडलमध्ये आहेत.
फ्रंट बॅक दोन्ही साईडला प्रिंट असते ना?
प्रिंट सेम प्रिंट आहे बोथ साईड.
खूप सुंदर. ह्या पण खूप हे नवीन कलेक्शन आलं आहे मॅडम,
लॉंग स्लिंग आहे. एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये आहे.
खूप मस्त आहे ते. आपण एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये पण खूप सारी व्हरायटी तुम्ही बघू शकता आणि एकदम युनिक पर्सचं आपल्याला क्लचेसचं कलेक्शन या स्टॉलवरती बघायला मिळतं. आणि आपल्याकडे रेंज मॅम कितीपासून कितीपर्यंत आहेत?
800 to 1415पर्यंत रेंज आहे.
अच्छा, 800पासून 1450पर्यंत. तुम्ही मागे पण बघू शकताय बघा, या राऊंडमध्ये पण अशा खूप सुंदर सुंदर आपल्याला क्लचेस या स्टॉलवरती बघायला मिळत आहेत.
नमस्कार, माझं नाव अमित सुरासे, मी कनिरा पैठणीचा पार्टनर आहे. आम्ही पैठणीच्या वस्तू बनवतो, जसं की ही पैठणीची टोपी, अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आपल्याकडे पैठणीच्या टोप्या आहे, खणाच्या टोप्या, असं समईचं आसन. आता जसे बाप्पा येत आहे ते असे समईचे आसन.
हां, खूप मस्त. म्हणजे गणेश उत्सवासाठी स्पेशल आपल्याकडे खूप वस्तू आहे.
Yes, absolutely. आता जसं गणेश उत्सवाचा विषय निघाला, आत्ता एक कस्टमर होता, त्यांनी हे गौरीच्या बाळांसाठी घेतले.
खूप सुंदर दादा,
त्याचबरोबर गौरीचं बाल, तुम्ही गौरीच्या बाळाला, आणि हे नॉर्मली 6 महिन्याची साईज आहे.
खूप.
त्याचबरोबर आम्ही असे लहान मुलांचे पैठणीचे जॅकेट, ही आत्ता आपली फर्स्ट टाइम डिझाईन, ही फक्त आपल्याकडे आहे, फक्त आणि फक्त आपल्याकडे.
अच्छा, एकदम कलर पण त्याच्यावर एकदम खूप सुंदर उठून दिसतात गोल्डन वरती.
सुंदर एकदम कलर कॉम्बिनेशनला बघू शकतात तुम्ही.
हा, खूप मस्त दादा.
त्याचबरोबर जसं आता बाप्पाचं 2-3 दिवसा बाप्पा आले तर तयारी राहिली असेल तर तुम्ही हे असं बाप्पाचं बॅकड्रॉप घेऊन जाऊ शकतात.
त्याचबरोबर हे असे लहान मुलांचे छान छान कुर्ते हे तुम्ही बघू शकतात. हे असे फुल बटननी ओपन होतात, त्यामुळे बाळाला कुठे त्रास होत नाही. त्याचबरोबर हे असे छान छान पैठणीचे फ्रॉक्स.
खूप मस्त झालं आहे.
त्याचबरोबर हे आपलं असे पैठणीचे स्कर्ट टॉप पण आपल्याकडे उपलब्ध आहे.
सेम.
हे 6 महिन्यापासून 8 वर्षापर्यंत उपलब्ध आहे. तुम्हाला फादर आणि सन जर कॉम्बो करायचा असेल तर आपल्याकडे असे जॅकेट पण उपलब्ध आहे बाप्पासाठी. त्याचबरोबर हे असे केळीचे नैवेद्याचे पान, याच्यावर तुम्ही नैवेद्य ठेवू शकतात. हे फक्त 250 रुपीजला आहे. आणि माझा Contact number आहे 9867776793 आणि स्टॉल नंबर आहे 3.
Contact number.
धन्यवाद.
त्यानंतर आहे ना आता आपण या स्टॉलवरती आलो. इकडे आहेत ना आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारचे गणपती स्पेशल आहेत ना मोदक बघायला मिळत आहेत. तर नमस्कार मॅडम.
नमस्कार, माझं नाव स्मिता सावंत. माझ्या ब्रँडचं नाव आहे स्मिता स्वीट कॉर्नर आणि आमच्याकडे गणपती स्पेशल मोदक आहेत आणि हे सगळे
खूप सारे एकदम कलरफुल पण आहेत आणि हेल्दी पण आहेत.
हां, तर आमचा हा बघा मोदक आहे, कोकोनट मोदक आहे, हा गुलकंद फ्लेवरमध्ये आहे, हा मँगो फ्लेवरमध्ये आहे, हा ऑरेंज फ्लेवरमध्ये आहे.
अच्छा,
आता आपण हेल्दी मोदकांकडे बघू. हे सत्तूचे मोदक आहेत, जे जॅगरी आणि खजूर बेस्ड आहेत, म्हणजे गुळ आणि खजुरामध्ये बनवलेले आहेत.
अच्छा,
हे अंजीर खजूर आणि ड्रायफ्रूट सीड्सचे खजूर आहेत, जे हेल्दी आहेत, सीड्स पण आहे.
पुन्हा एकदा जोरदार आवाज द्यायचा, पुन्हा एकदा जोरदार आवाज द्यायचा आहे. जगात भारी.
आणि आमचा हा काजू कतली मोदक आहे, म्हणजे आपण काजू कतली खातो तोच सेम, पण आम्ही मोदक फॉर्ममध्ये केला आहे.
मोदकामध्ये केलं, खूप मस्त.
सगळ्याची शेल्फ लाईफ ही आहे की 15 ते 20 दिवस आहे. हे असे छान छान आम्ही असे गिफ्ट पॅकिंग पण केलेलं आहे की तुम्हाला जर कोणाच्या घरी दर्शनाला बाप्पाच्या जायचं असेल तर तुम्ही हे छान छान पॅकिंग घेऊन जाऊ शकता. आणि आता आमच्या ह्या मोदकांची प्राईस आहे ती 300 रुपये पाव किलो आहे रेंज नॉर्मल मोदकांची. काजू कतली मोदकाची आहे ती 400 रुपये पाव किलो आहे. त्यातलेच आपले काही मोदक आहेत ते वेगळ्या पॅकिंगमध्ये आहेत, हे तुम्हाला 250 रुपये पावमध्ये पण भेटतील, सेम फ्लेवर आहेत. आमचे काही हेल्दी लाडू आहेत जे शुगर फ्री आहेत, काळ्या खजुरामध्ये बनवलेले आहेत. हे मखाणा लाडू आहे, गूळ आणि साखर दोन्हीही वापरलेलं नाही आहे. आमचा बेस्ट सेलिंग प्रोडक्ट आहे तो डिंक मेथी ड्रायफ्रूट सीड्स आणि मखाणा लाडू. आणि आता बाप्पाचा आवडता चुरमा लाडू,
हा चुरमा लड्डू खूप
हां, ह्या पण पूर्णपणे गुळामध्ये बनवलेला आहे. आपल्याकडे हेल्दी सीड्स आहेत, मिक्स सीड्स आहेत बेक्ड. कुणाला गणपतीसाठी फराळाचं हवं असेल गौरी गणपतीसाठी तर आपल्याकडे चिवडा, चकली,
हा खूप मस्त.
बेसनचे लाडू तेही गुळामध्ये साखरेमध्ये दोन्ही मिळू शकतील.
आणि पूर्ण घरी बनवलेले आहेत, होममेड आहेत.
आणि हे सगळं होममेड आहे. आणि जर हे कुणाला हवं असेल तर माझा कॉन्टॅक्ट आहे 7021322267.
खूप सुंदर.
मी पनवेलला आहे कामोठेला, तर तुम्ही मला गणपती गौरीच्या फराळाच्या ऑर्डर करू शकता. दिवाळीच्याही ऑर्डर आम्ही पूर्णपणे करून देतो. सगळं शुद्ध तुपामध्ये आणि गुळामध्ये आणि खजूरमध्ये बनवलेलं आहे. धन्यवाद.
हॅलो, नमस्कार. माझं नाव शलाका आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे सोल ड्रिप. आणि आज तुम्ही बघताय आपण ghe bharari exhibition मध्ये आहोत. 22, 23 आणि 24 ऑगस्ट ही डेट आहे. टायमिंग असणार आहे सकाळी 11 ते रात्री 9. सो आमच्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत. प्रीमियम कॉटनमध्ये आहेत, त्यानंतर प्युअर डोला सिल्कमध्ये आहे, ह्यात कॉटन लायनिंग आणि छान बनारसी दुपट्टेज आहेत. प्लस रोमन सिल्कमध्ये आहेत, मल कॉटन लायनिंग विथ सुंदर दुपट्टेज आहेत. सो बेसिकली गणपती आणि दिवाळीसाठी आम्ही खूप छान असे व्हरायटीज आणलेले आहेत. सो असं आमच्याकडे प्रीमियम डोला सिल्कमध्ये आहे विथ प्युअर बनारसी दुपट्टा.
खूप सुंदर.
ह्याच्यामध्ये 3 टाईप्सचं वर्क आहे आणि खूप छान केलेलं आहे त्याचं वर्क.
आणि ह्याची काय प्राइस आहे मॅम?
ह्याची प्राईस आहे 3000 प्लस आहेत सगळे रेंजमध्ये, कारण हे प्युअर प्रीमियम.
आणि आपल्याकडे स्टॉलवरती स्टार्टिंग रेंज कितीपासून आहे?
स्टार्टिंग रेंज आहे 845पासनं प्रीमियम कॉटन आहेत. त्यानंतर असे आहेत, ह्याच्यामध्ये सुद्धा प्युअर मिरर वर्क आहे, त्यात हा सुंदर एक दुपट्टा दिलेला आहे.
खूप मस्त.
हे प्युअर मलचंदेरीमध्ये आहे, ह्यात सुद्धा मल कॉटनचं लायनिंग आणि प्रॉपर एम्ब्रॉयडरीचा दुपट्टा आहे. हे आमचे प्रीमियम कॉटन रेंज आहे, अफगाणी रेंज. त्याला पॅन्ट आणि वरती
2 पीसमध्ये खूप मस्त.
हे सुद्धा मी जे घातले आहे त्यात बरेच कलर्स आहेत त्याच्यामध्ये. हे पण प्रीमियम कॉटनमध्ये आहे. ह्याला हातसुद्धा आहेत, म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये अटॅच्ड हातसुद्धा लावू शकता.
आणि ह्याची काय किंमत आहे मॅम?
ह्याची आहे 1490. मग असे वन पीस पण आहेत जे आपण नॉर्मल वन पीससुद्धा घालू शकतो आणि आपण कुर्तीसुद्धा घालू शकतो. असे बरेच भरपूर व्हरायटीज आहेत आपल्याकडे. प्लेन कॉटन कुर्तीज पण आहेत आणि आपल्याकडे सायझेस 50पर्यंत पण काय काय ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. असे सगळे व्हरायटीज ठेवलेले आहेत आम्ही. सो आमच्याकडे भरपूर असे व्हरायटीज आहेत. मीडियम टू 3XL तुम्हाला हे व्हरायटीज बघायला मिळतील. आणि माझा फोन नंबर आहे 9867266680.
हॅलो, सो मी गृहम ब्रँड आहे माझा आणि माझ्याकडे सगळे वुडन वेअर आयटम्स आहेत. सो त्याच्यामध्ये हे तुम्ही बघू शकता, वुडन रंगोली दिया ब्लॉक्स आहेत जे पूर्ण वुडनपासून आहेत. तुम्हाला फक्त हे चेंज करायचं आहे. दरवाजाच्या बाहेर वगैरे लावायला खूप सुंदर गिफ्टिंगसाठी युनिक ऑप्शन आहेत. ह्याच्याकडे आपल्याकडे वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
आणि ह्यांची रेंज मॅम कितीपासून स्टार्ट होते?
ह्यांचे 50 रुपीजपासून ते 200 रुपयापर्यंत आहेत. So this is very reasonable and good for gifting, very unique.
okay, खूप सुंदर.
आता गणपती येतोय तर आपण दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढतो, तर this is all together, you can keep it.
हे आपले वुडन प्लांटर्स आहेत मनी प्लांटसाठीचे बेसिकली. सो ह्याच्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. So lotus is all about prosperity. आपण दरवाजाच्या बाहेर सुंदर असं लावू शकतो आणि मनी प्लांट ठेवून it's a green corner आणि त्याच्यामध्ये आपण एनग्रेविंग पण करून देतो. सो हे आपल्याला कस्टमाइज होऊन देतं.
अच्छा, म्हणजे कस्टमाइज होतं आपलं.
त्याच्या आपण गिफ्ट हॅम्पर विथ ट्रे आणि एक प्लांटर, एक दिवा असं सगळं ठेवून एक गिफ्ट हॅम्पर जे काही युजफुल आहे सगळ्यांना, काही वेस्ट नाही आहे. सो हे ऑलमोस्ट 700 आणि फक्त हा 1000चा आहे, बाकी 700 800च्या रेंजमध्ये आहेत.
आणि याची रेंज कितीपासून स्टार्ट होते मॅम?
आणि ते हे आपले कटिंग बोर्ड्स आहेत जे वेगवेगळ्या डिझाईन्सचे आहेत. आता लोटस, राऊंड आणि हा हार्ट शेप, हा नॉर्मल अस्थेटिक डिझाईन. सो आपलं किचन बाकी सगळं आपण खूप छान सजवतो, तर कटिंग बोर्डचं पण लुक थोडं अस्थेटिक पाहिजे म्हणून वेगवेगळ्या हँडल्सचे आपल्याकडे कटिंग बोर्ड्स आहेत. आणि आपल्याकडे वेगवेगळे प्लॅटर्स आहेत छान, जे आता हे आऊल प्लॅटर आहे जे लहान मुलांना स्नॅक्ससाठी आपण बड्डे गिफ्ट करतो. So this is also something unique जे तुम्ही गिफ्ट करू शकता.
खूप मस्त.
आणि आजकाल हॉटेल्समध्ये वगैरे सगळे प्लॅटर्सच देतात, वुडनमध्येच देतात. हे आपले गिफ्टिंगसाठी आपण हॅम्पर्स क्रिएट करू शकतो जे kitchen ware. So tray set आहे, त्याच्यामध्ये कोस्टर्स आहेत, बाऊल आहे आणि आपल्या प्लॅटर्स आहेत.
अच्छा, म्हणजे संपूर्ण सेट आहे पूर्ण.
पूर्ण सेट आहे, कटलरी होल्डरपासून टिश्यू होल्डरपासून सगळं सेम डिझाईनमध्ये आपल्याकडे आहे आणि कस्टमायझेशन पण आपण करून देऊ शकतो. आता सध्या आपल्याकडे हे 3 हँड पेंटेड डिझाईन्स आहेत, ट्युलिप, सनफ्लावर आणि लोटस.
खूप सुंदर.
आणि हे ट्रेचं नुसतं सेट बघितलं तर अराउंड 2000च्या रेंजमध्ये जातं.
आणि ह्याची काय कॉस्ट आहे मॅम?
सो कोस्टर जसं तुम्ही ॲड कराल बजेटप्रमाणे इट्स, आणि आपण सिंगल पण देतो.
सिंगल. खूप.
हे रोटी बॉक्सेस आहेत आपल्याकडे जे अकाशा वूडमध्ये बनलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की स्पेस पण खूप आहे आणि अजिबात त्याला फंगस वगैरे येणार नाही.
आणि पूर्ण हँड पेंट केलं आहे ना त्याच्यावरती, खूप सुंदर.
हँड पेंटेड आहेत राजस्थान आर्टिसन्सने. ह्याच्यामध्ये आपल्याकडे 4 डिझाईन्स आहेत आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे गृहम. तर नक्की कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला काही पर्सनलाइज गिफ्टिंग करायचं असेल तर 9594914070. Thank you.
Hello, मी सोनल पंडित. आपला आद्या एक्झिम म्हणून आपला ब्रँड आहे. त्याच्या अंडर आपल्याकडे सगळ्या वेगवेगळ्या अगरबत्ती आहेत. ही रुद्राक्ष आहे. रुद्राक्षाची पानं, फुलं, मुळं आणि झाडाचं साल याचा मसाला बनवतो आपण आणि त्याच्यापासून आपण ही अगरबत्ती बनवतो. साधारण एक तास ही अगरबत्ती जळते, धुराचा कोणताही त्रास याच्यामध्ये होत नाही. त्याच्यानंतर आपल्याकडे वेगवेगळे फ्रेग्रन्स आहेत, जसं की लोबान आहे, केवडा आता गणपतीसाठी खास आहे. चंदनाचे चार वेगवेगळे प्रकार आहेत, रक्तचंदन, गोकुळचंदन, केसरचंदन आणि मस्क चंदन. हे चंदनाचे वेगवेगळे चार प्रकार आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे आता गणपतीसाठी छोटे छोटे फुलवाती आहेत. ही फुलं आहेत जी वॉशेबल आहेत, पूर्णपणे वॉशेबल आहेत. सजावटीसाठी वगैरे घरात आपण ठेवू शकतो. हा फ्लॉवर पॉट आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत.
ह्याची काय किंमत आहे मॅम?
हे 5000ला पूर्ण फ्लॉवर पॉट सकट सगळी फुलं आहेत.
ओके,
अदरवाईज हे 400 रुपयाला एक फूल आहे, हे 300 रुपयाला एक फूल आहे. ही वेगवेगळी आणि पूर्णपणे वॉशेबल आहेत, ग्लेझिंग सेम राहतं.
खूप मस्त, वॉशेबल, खूप सुंदर मॅम.
वेगवेगळी फुलं आहेत आपल्याकडे.
हे
हे अगरबत्तीचे स्टँड आहेत, छोटे छोटे असे वेगवेगळे.
हां, खूप मस्त आहे ते पण मॅम.
हे सगळे हँडीक्राफ्ट आयटम्स आहेत आपल्याकडे.
हे कितीला आहे आणि?
हे 150ला एक आहे.
150 रुपीजला. आणि हे छोटेवाले?
येस, हे 25 रुपयाला आहे.
अच्छा, 25 रुपीज फक्त आहे बघा, 25 रुपयाला. खूप मस्त आहे मॅम.
या मोठ्या अगरबत्ती आपण आता गणपतीसाठी खास ठेवल्या आहेत. 6 तास जातात या एक अगरबत्ती. आता ही सुद्धा अगरबत्ती जी आहे ना, ही छोट्या वाटतायत तुम्हाला, पण घड्याळ लावून 1 तास अगरबत्ती जळते.
जळते. अच्छा,
कुठलीही यातली कुठलीही अगरबत्ती घ्या, घड्याळ लावून 1 तास जळते.
आणि यांची रेंज कितीपासून आहे मॅम?
150 रुपयापासून 450 रुपयापर्यंत आपल्याकडे रेंज आहे. आणि या सगळ्या केमिकल फ्री अगरबत्ती आहेत, कोणतेही हार्मफुल केमिकल्स वापरले गेले नाही.
नंबर सांगा ना तुम्ही.
8010176526.
हॅलो, नमस्कार. माझं नाव आहे नुपूर ठाकूर. माझ्या ब्रँडचं नाव आहे नुपूर कलेक्शन. तर आता आपल्याकडे आता गौरी गणपतीचा सण येतो आहे, त्यासाठी आपण बॅकड्रॉप्स बनवलेले आहेत गणपतीसाठी. हे तुम्हाला खणामध्ये आहे, तसं हे आपल्या पैठणीमध्ये पण आहे. दरवाजासाठी तोरण बनवलेलं आहे.
हे तोरण कितीला आहे मॅम? आणि
तोरण हे 650ला आहे आणि वॉशेबल आहेत. आपले सगळे हँडक्राफ्ट सगळ्या वस्तू आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे हे छोटं कमळ आहे. तुम्हाला मार्गशीर्ष किंवा गणपती छोटी मूर्ती ठेवू शकता. त्याच्यामध्येच आपण हे असं मोठं पण एक कमळ बनवलेलं आहे. त्याला तुम्हाला असं वेलक्रो पण दिलेलं आहे साईडला लावायला म्हणजे.
खूप सुंदर. अच्छा, आणि हे कितीला आहे मॅम कमळ?
आणि हे सगळे हे 1200ला आहे तुमचं आणि हे 600ला आहे छोटंवालं.
आणि ते छोटंवालं?
त्याच्यानंतर आपल्याकडे केळीची पानं आहेत, नैवेद्यासाठी आहेत केळीची पानं. हे छोटं आहे ते 250, 300, 350 ह्या रेंजमध्ये आहे. त्यानंतर हे समई आसन आहे, 100पासून 180, 250, 350पर्यंत आहेत आणि सगळ्या वस्तू वॉशेबल आहेत.
खूप मस्त, वॉशेबल आहे.
तसंच हे आपल्या चौरंग आसन आहे. चौरंगावरती पूजेला वगैरे तुम्ही हे करू शकता. याची प्राईज आहे 550 रुपये.
त्याच्यामध्ये कलर पण आहेत ना वेगवेगळे?
हां, याच्यामध्ये पण कलर आहेत.
खूप मस्त.
त्याच्यानंतर हे बॅकड्रॉपमध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन्स तुम्हाला आहेत.
अच्छा, वेगवेगळे कलर आहेत ना त्यामध्ये.
हां, हे सगळे असे कलर ऑप्शन.
बॅकड्रॉपची काय प्राइस आहे मॅम? आणि
बॅकड्रॉपची हे 1200ला आहेत बॅकड्रॉप तुम्हाला. आणि हे पैठणीचं आहे, हे 950ला तुम्हाला बॅकड्रॉप येणार. तसेच आपल्याकडे आता ह्या खणाच्या टोप्यासुद्धा आलेल्या आहेत. हे तुम्हाला 300, 350ला पडणार आहे. त्याच्यानंतर हे गणपतीसाठी फेटे आहेत. ही सर्वात छोटी साईज आहे, 350ची आहे. त्याच्यानंतर ही 550ची आहे आणि त्याच्यापेक्षा एक मोठी आहे ती 750ची आहे.
अच्छा, ती अशा प्रकारे घालतात ना. खूप सुंदर.
तशा प्रकारे तुम्ही करू शकता.
हे बघा, इथे पूर्ण असा हा सेट लावलेला आहे. याच्यावरती चौरंग आसन आहे, कमळ आहे, गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि हे फेटा पण आहे. खूप सुंदर.
तोरणसुद्धा आपल्याकडे असे वेगवेगळे तुम्हाला, आणि हे दोन्ही साईडने तुम्ही यूज करू शकता.
बघा. अच्छा, एक साईडला प्लेन आहेत आणि खूप मस्त मॅम,
प्लेन साईन आहे आणि इथून तुम्हाला हे प्रिंटेड आहे आणि हे सगळे वॉशेबल आहेत आणि हँडमेड आहेत सगळे.
खूप मस्त.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा आता मॅम.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9022404595. आपण ऑनलाईन सर्व्हिस आपल्या अवेलेबल आहे.
Thank.
नमस्कार, मी शिल्पा पवार, मी पुण्याची आहे. शिल्पाजित फॅशन स्टुडिओ असं माझा ब्रँड नेम आहे. आत्ता आपलं घेभराचं exhibition चाललेलं आहे. आज, उद्या, परवा 22, 23, 24 ऑगस्ट रोजी चंदन बांक्वेट, सानपाडा नाका, vashi येथे. तर मी तुमच्यासाठी इथे खास घेऊन आलेली आहे गणपती स्पेशल अशी हँड पेंटेड साडी. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असं
खूप सुंदर मॅम, खूप मस्त साडी आहे.
कलेक्शन आहे. आपल्याकडे 1000 पासून साडी स्टार्ट होतात. मग मल कॉटन वगैरेची पण रेंज आहे. मल कॉटनमध्ये पण बराच प्रकार आहेत आपल्याकडे.
आणि हँड पेंटिंगमध्ये पण खूप सारं कलेक्शन लावलेलं आहे मॅम डिस्प्लेला.
येस,
खूप सुंदर. हँड पेंटिंगमध्ये आपली रेंज किती स्टार्ट होते मॅम?
1200 पासून सुरुवात होते हँड पेंटिंगमध्ये. मग त्याच्यात वेगवेगळे फॅब्रिक्स आहेत. ऑर्गेन्झा आहे, लिनन आहे, टिश्यू आहे, प्युअर इरकलवर साडी आहे.
खूप सुंदर,
तुम्ही ही पाहू शकता, ही प्युअर इरकलवर आहे. हँड पेंटिंगमध्ये आपल्याकडे 1200 पासून 14,000 पर्यंतची रेंजची साडी आहे.
खूप सुंदर आहे मॅम, खूप मस्त.
तसेच तुम्ही बघू शकता, हे अतिशय रिझनेबल असं आहे. भागलपुरी सिल्कवर साडी आहे ही. तुम्ही त्याचं डिटेलिंग पाहू शकता मोटिव्सचं. त्याला ज्वेलरीचं बुट्टी दिलेली आहे इथे.
आणि मॅम हे होम वॉशमध्ये याचा कलर वगैरे?
होम वॉश आहे. फर्स्ट ड्रायक्लीन केलं तर बेटर असतं, पण नंतर तुम्ही शॅम्पू वॉश घरी करू शकता आरामात.
ओके, खूप मस्त.
मग अगदी लाईट वेट जर तुम्हाला साडी हवी असेल तर हे अतिशय लाईट वेट असं कलेक्शन आहे. हे पहा.
हां, एकदम लाईट वेट साडी आणि कलर पण एकदम युनिक आहे.
हां,
ग्रे कलरवरती असं पिंक कॉम्बिनेशन उठून दिसतं एकदम.
येस.
खूप सुंदर मॅम,
या अशा प्युअर हँडलूमवर पॅचवर्क केलेल्या साडीज आहेत. तुम्ही पाहू शकता, वेगवेगळं त्याच्यावर वर्क केलेलं आहे.
खूप सुंदर, खूप मस्त,
तसंच तुम्ही याला मॅचिंग असा ब्लाऊजही वेअर करू शकता. परफेक्ट साडीमध्ये ब्लाऊज तर असतोच, पण असं कॉन्ट्रास्टही तुम्ही वेअर करू शकता.
खूप सुंदर. आणि ह्याची काय प्राइस आहे मॅम साडीची?
साडीची प्राइस आहे 3500 विथ ब्लाऊज पीस आणि ब्लाऊज आहे 1500चा हल्टरनेक.
खूप
आणि इथे तुम्ही पाहू शकता की साडीमध्येही भरपूर कलर्स आहेत आणि प्रत्येक साडी वेगळी आहे.
खूप सुंदर मॅम,
ब्लाउजेसमध्येही आपल्याकडे खूप सारी व्हरायटी आणि कलर्स आहेत. आपल्याकडं 31 पासून 45 नंबरपर्यंत सायझेस मिळतात. त्याच्यात तुम्ही पाहू शकता की वेगवेगळे कलर्स आहेत. तसेच तुम्ही हे पाहिलं तर आपल्याकडे हँड पेंटेडसुद्धा ब्लाऊज आहेत.
खूप
हँड पेंटेड ब्लाऊजची रेंज 1350 पासून सुरू होते. तसंच हँडवर्कचे ब्लाऊज आहेत, नॉर्मल कॉटनचे ब्लाऊजेस आहेत, इकत, कलमकारी वगैरे.
सायझेस वाईज आणि फ्री साईज असे दोन्ही प्रकारामध्ये तुम्हाला ब्लाऊज अवेलेबल होतील.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हां, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9922331219. तुम्ही व्हॉट्सअप करू शकता और इन्स्टाला पण DM करू शकता.
का?
माझं नाव डॉक्टर प्रीती व्यवहारे आणि माझा ब्रँडचं नाव आहे डिस्ट्रेस विथ आर्ट. डिस्ट्रेस विथ आर्टच्या अंडर आम्ही वेगवेगळ्या वस्तू एक्सक्लुझिव्हली हँडपेंट करतो. फॉर एक्झाम्पल, आमच्याकडे क्लचेस असतात. हे सिल्कमधले क्लचेस आहे. These are completely washable. आमचं स्टिचिंग आणि मॅन्युफॅक्चरिंग इन हाऊस आहे आणि पेंटिंगचं कामसुद्धा.
खूप सुंदर.
तर तसंच स्लिंग बॅग्स आहेत कॅनव्हासमध्ये. यावेळेस आम्ही रेंज 800पासून स्टार्ट होते, 650पासून स्टार्ट होते, 800, 950पर्यंत.
आणि ह्यांची रेंज कितीपासून स्टार्ट होते मॅम?
हे ब्लाऊज पीसेस आहेत. यावेळेसचं नवीन प्रोडक्ट आहे जे हँड पेंटेड आहे. हे बॅकचं डिझाईन आहे आणि हे स्लीवचं डिझाईन आहे.
खूप मस्त.
ओके. आणि टोट बॅग्स आहेत हँड पेंटेड, ऑफिस गोईंग.
ही कितीला आहे टोट बॅग मॅम?
1100ला आहे, but sturdy क्वालिटी वॉशेबल बॅग्स आहेत.
1100ला. खूप मस्त आहे. सगळ्या वॉशेबल आहेत ना?
या ऑफिस बॅग्स आहेत, office going bags for laptop. Pouches आहेत, एम्ब्रॉयडरीचे बॅग्स आहेत काही, टसर सिल्कमध्ये क्लचेस आहेत आणि हे आयपॅडचे कवर्स आहेत, सॉरी, आयपॅडचे कवर्स.
खूप सुंदर. हां, खूप सुंदर.
मग आमचे छोटे छोटे सॅलड किंवा स्टार्टर्ससाठी तुम्ही यूज करू शकता असे ट्रेज आहेत, बॉक्सेस आहेत, हे सुद्धा पाउचेस आहेत वेगळ्या शेपमध्ये.
प्लॅटर्स.
लॅम्प्स आहेत आमच्याकडे, हँड पेंटेड लॅम्प्स आहेत. आणि मुखवाससाठी यावेळेस नवीन प्रोडक्ट आहे, मुखवास वगैरे ठेवायला किंवा ट्रिंकेट बॉक्सेस आहेत छोटे.
हां, खूप मस्त
आमचं USP hand painting आहे. सो एनिथिंग तुम्हाला कस्टमाइजही हवं असेल तर आम्ही हँड पेंटिंग कस्टमाइज करून देऊ. Thank माझा नंबर आहे 9930013908.
number सांगा ना मॅम.
Preeti Vyavahare, Distress with Art. Thank you.
नमस्कार, माझं नाव भैरवी आणि माझं ब्रँडचं नाव CMMI Bhairavi. आम्ही वाशीला आलो आहोत तुमच्यासाठी एक्सक्लुझिव्ह होम डेकॉर कलेक्शन घेऊन. ह्याच्यावर तुम्ही लहान मूर्ती, दिवे ठेवू शकता आणि हे रिटर्न गिफ्ट्स किंवा गिफ्टिंगसाठी सरस्वती यंत्राचं टेबल स्टँड आहे.
खूप सुंदर,
हे सेट ऑफ दिया होल्डर्स आहेत. हे डिटॅचेबल आहेत. ह्याच्यात बरेच कलर्स आहेत.
खूप मस्त. ह्याची रेंज काय मॅम?
हे 400ला आहे, 400ला, येस.
400 रुपीज. खूप सारी कलर व्हरायटी आहे त्यात.
आणि हे टेबल स्टँड आहे.
हां,
तुम्ही बघू शकता, इकडे असं गणपतीचं मूर्ती ठेवली आहे, तशी ठेवू शकता.
हे सिंगल पीस कितीला आहे मॅम?
हे 700ला आहे, 700.
अच्छा, पेअर पण घेऊ शकतो ना आपण?
हो, पेअर पण घेऊ शकता. आणि हे आमचं न्यू लॉन्च आहे, मंदिर झरोका.
तर तुम्ही बघू शकता, इकडे असं ठेवू शकता लहान मूर्ती.
खूप मस्त.
त्याच्यासोबत जर तुम्हाला असं सेटमध्ये काही होम डेकॉरसाठी कुठली भिंत सजवायची आहे तर हे घेऊ शकता.
त्यासाठी घेऊ खूप मस्त.
आणि हे सेट ऑफ 7 चक्रज आहे, योगासाठी स्पेशली यूज होतात ते. आणि आमचं एंटायर कलेक्शन हँडमेड आहे and everything is under 1000.
Contact number.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9673811695. Thank you.
तर गाईज, तुम्ही बघितलं आज आपण हे गणपती स्पेशल घे भरारी exhibition पूर्णपणे एक्सप्लोअर केलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा. धन्यवाद.